आज आहे नागपंचमी, सापांच्या पूजनाचा आणि निसर्गाशी सुसंवाद साधण्याचा सण. प्रत्येक वर्षी या दिवशी घराघरात नागदेवतेची पूजा केली जाते आणि पावसाळ्याच्या या काळात शेती, पिके व निसर्गाशी संबंधित श्रद्धा जपल्या जातात. या सणाशी निगडीत अनेक परंपरा आहेत. त्यातीलच एक विशेष म्हणजे या दिवशी स्वयंपाकघरात चिरणे, कापणे आणि लाटणे टाळण्याची प्रथा. ही फक्त धार्मिक रूढी नाही, तर सांस्कृतिक आणि पर्यावरणाशी जोडलेला विचार आहे. पूर्वीच्या काळात शेतीप्रधान समाजात नागपंचमीला विशेष महत्त्व असे. हा दिवस जमिनीला आणि निसर्गाला विश्रांती देण्याचा मानला जाई. शेतकरी त्या दिवशी नागदेवतेला अर्पण करीत, तर घराघरांत स्वयंपाक सोप्या स्वरूपात केला जाई. भाजीपाला आणि धान्य हाताळण्याच्या प्रक्रियेत जमिनीशी थेट संबंध असल्याने त्या दिवशी चिरणे, कापणे टाळले जाई. यामागे जमिनीची शुद्धता राखण्याचा आणि निसर्गाला आदर देण्याचा भाव होता. या दिवशी सहसा आधीच तयार केलेले किंवा कमी श्रम लागणारे पदार्थ बनवले जातात. दूध, गोडधोड पदार्थ तसेच पीठ लाटण्याची गरज नसलेले पक्वान्न यामध्ये प्रमुख असतात. साधेपणा आणि स्वच्छता टिकवून त्या दिवशी पूजा आणि निसर्गाशी सुसंवाद साधण्यावर भर दिला जातो. श्रम कमी केल्यामुळे कुटुंब एकत्र वेळ घालवू शकतं आणि सणाचा आनंद वाढतो. नागपंचमीच्या या परंपरेत अहिंसेचा गाभा आहे. चिरणे, कापणे यांसारख्या क्रियांपासून दूर राहणं हे प्राण्यांना न दुखावण्याचं प्रतीक मानलं जातं. सापांसह सर्व सजीवांशी सहजीवनाचा संदेश हा सण देतो. त्यामुळे स्वयंपाकघरातील नेहमीची गडबड बाजूला ठेवून शांततेत आणि श्रमविरहित पदार्थांच्या माध्यमातून दिवस साजरा केला जातो. या परंपरेमुळे घरातला प्रत्येक सदस्य थोडी विश्रांती घेतो आणि सणाच्या विधींमध्ये सहभागी होतो. स्वयंपाकासाठी आधी तयारी करणं, एकत्र बसून खाणं आणि निसर्गाला धन्यवाद देणं हा नागपंचमीचा गाभा आहे. त्यामुळे चिरणे वा लाटणे न करण्याची ही प्रथा केवळ धार्मिक न राहता सामाजिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातूनही महत्त्वाची ठरते. आजच्या आधुनिक काळातही ही परंपरा अनेक ठिकाणी पाळली जाते. यामध्ये अंधश्रद्धेपेक्षा निसर्गाचा आदर, साधेपणा आणि कुटुंबियांमधील एकत्रतेला महत्त्व आहे. नागपंचमीसारखे सण शेतीप्रधान संस्कृतीचं वारस जपतात आणि निसर्गाशी नातं अधिक घट्ट करतात. स्वयंपाकघरातील ही लहान पण अर्थपूर्ण प्रथा त्या संस्कृतीचा सुंदर भाग आहे.